मंडळ गृह मित्र मंडळ आणि समस्त ग्रामस्थ मंडळ वडकीकर यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद आपण या ठिकाणी मैदानात उपस्थित झाला आणि मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल सुंदर असं मैदान आयोजित केलं या मैदानाचा आदर्श घ्यावा असा आदर्श मैदान या ठिकाणी संपन्न झाला तीन वाजता गट संपले साडे चार वाजता सा सेमी संपले आणि सव्वा पाच वाजता फायनल पोरणाला रेकॉर्ड ब्रेक मैदान आणि या मनाचा फायनलचा निकाल घोषित केला जातोय सुंदर असा दत्त जयंतीचं मदान आणि या मैदानाच्या आठ नंबरचा मानकरी घालला आजच्या या मैदानातील आठव्या क्रमांकाचा मान भटकवला त्याच क्रमांका सहावर धरली गाडी रेणुका माता प्रसन्न मंगेश महाराज खडाव या गाडीचा आठव्या क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली कटावकरांचा वेता आणि त्यांच्या गाडीला पळाला सोन्या ग्रुपचा राव सुंदर गाडी पळली सोनिया ड्रायव्हर न आणि गाडी आठव्या क्रमांकाचा पात्र झाली दत्त जयंती आयोजित मैदानातील सात नंबरचा मानखरी सातव्या क्रमांकाचा मान भटकाला तास क्रमांक चार वर हरवली गाडी प्रसन्न सरपंच सुभाष तानाभोरकी या गाडीचा सातवा सुंदर सुंदराची गाडी पळली सरपंच अविनाश शना मोडा बापूशे आंबेडकर तानाजी शेमोरा बापू सो शेवाडे आणि शेवाळे मडकीकरांचा लडक्या आणि त्यांच्या घडीला पळवला मल्लारमोल जाधव शिरवळकरांचा संग्राम एकतीस पंचावन्न सुंदर गाडी पळवली ऑलराऊंडर अप्पा ड्रायव्हर कारुंडेकरांनी जयंती वडकीकरांच भव्य दिव्य वडा आणि या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मान वटकवला सहाव्या क्रमांकाचे मान करीत आज क्रमांक दोन वरती दहावी गाडी अधिरा सागर दो मध्ये लेगरे हिरा गाडीचा सहावा क्रमांक सुंदर अशी गाडी पळवली अमोल शेठ नावरकर सोंडा वैभव शेठ माने सेंद्रे यांचा शेख आणि त्यांच्या जोडीला पळाला बंटेश्वर महागाव यांचा शंभू सुंदर गाडी पळवली प्रशांत ड्रायव्हर हनवणी करणे भत्ता जयंती हृस्तो मैदानातील या ठिकाणी आजच्या मैदानातील पाचव्या क्रमांकाचा मान भटकवला पंचम क्रमांकाचे मानगाडी पाच क्रमांक सात वरती राहुल गाडी श्री चौडेश्वर नसला आमदार क्लब पारगाव या गाडीचा पाचव्या क्रमांकाला अशी गाडी पळवली हरीश तथा बायपात ओंकार शेठगुराव यांचा अंदा आणि त्यांच्या घडीला पळवला रॉयल कारभार घुडसा चुआ आणि सुंदर गाडी पळवली किरण ड्रायव्हर विंगकरणी भ्रता जयंती मैदान आयोजित मैदानातील चौथ्या क्रमांकाचा मान भटकवला चौथ्या क्रमांकाची मानगाडी तास क्रमांक एक वरील गाडी सागरवाडीला आणि आवड दादा वाडकी पुणे या गाडीचा ता चौथा चौथ्या सुंदर अशी गाडी पळवली शिवाजी सेठ परीत पडलेगा गाव शौर्य दावत गोवेकर मोडून लोणंदकरांचा फाजीलराव आणि त्यांच्या जोडीला पळाला आनंद शेठ तारेकर वैभव शेठ पाटील सर्वे शेठ पाटील मानकर पारगावकरांचं वाद सुंदर गाडी पळवली आटील राव काम करत बारामती करता जयंती आजी दोडकीकरांचा भव्य दिव्या मैदान या मैदानातील तीन नंबरची मानकरी तुझी या मानकरी ताज क्रमांक आठवड्यात गाडी एम मेळा पेट करार या गाडीचा तिसरा क्रमांका सुंदर अशी गाडी मोहन मोनसेठ मधने एम एम नाना पेटनाका यांचा छोटा राजा आणि त्यांच्या घरीला पळाला रा, राजनंदिनी नंदूशेठ सागरे करारे गोठ्या पैलवान माहुलीकरांचे काळी लाडा सुंदरवाडी पळली छोट्या रायवर कोराळकरांनी दत्ता जयंती उत्सव वडगीकरांचा भर विरोध विविध आणि या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान भटकवला दुसऱ्या क्रमांकाचे मान करीत आज क्रमांक पाच वरती भरली गाडी दुसऱ्या गाड्यांचा प्रस पुणे या गाडीचा द्वितीय क्रमांकला सुंदर अशी गाडी पळाली निसर्ग कात्रजकरांचा सुभाष चंद्र मांगडे यांचा महाभारत केसरी सुंदर आणि त्यांच्या जोडीला पळाला जय पराजय ग्रुप नाशिक अटल गुरुदेव किरण शेठ पवार गोकुळनाथ झेंडे यांचा गुरु आणि सुंदरवाडी परोली सचिन मामा पिंपळकरांनी भत्ता जयंती असतो वडकीकरांचा भव्य दिवसा आणि या मैदानाचा आजच्या या मैदानाचा एक नंबरचा मानकरी आणि गेल्या वर्षीचा सुद्धा सुधारस वळकीकरांच्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी ज्योतिला सेवा हडपचार या गाडीचा प्रथम क्रमांक सुंदराची गाडी पडली कुमारी अनुजारीतील शेवाय हरप शेकरांचा महाराड केसरी फावड्या आणि त्यांच्या गाडीला पळवला गोविंद शेर सचिन शेरभरे यांचा हिंद केसरी बकासोर सुंदरवाडी गाडी पडली शिवरा रवीवर करणी विजेला विजेल्या सर्व बैलगाडी मालकांचा चालकांचा आणि सर्व चात्यांचा पुन्हा एकदा समाज ग्रामस्थ मंडळ वैजीकर यांच्यावरतीने मनप्रोक धन्यवाद